विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज मुंबई या ठिकाणी आहोत. या ठिकाणी अखिल भारतीय मराठा महासंघाची सर्वसाधारण सभा संपन्न झाली. त्या अनुषंगाने या ठिकाणी पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद- काय ताई, काय सांगू शकता, कशा पद्धतीने सर्वसाधारण सभा झाली?
जय भवानी, जय शिवराय. अखिल भारतीय महिला मराठा महासंघ किंवा मराठा महासंघ हा एकशे पंचवीसाव्या वर्षात पदार्पण केलेला आहे.
थोडं जवळून
खूप मोठ्या कार्यामध्ये ह्यांचा सहभाग आहे. एकशे पंचवीस वर्षाची असलेली ही परंपरा, राष्ट्रीय अध्यक्ष जे दिवंगत कल शशिकांत पवार साहेब होते, त्यांच्यानंतर दिलीपदादांनी जी धुरा सांभाळलेली ती अतिशय चोखपणे आणि अतिशय शांत आणि संयमी राहून प्रत्येक गोष्टीचा आढावा घेत त्यांनी विविध कार्यक्रमाचे आणि नियमांचे पालन करत ही मरा मराठा महासंघाची धुरा खूप सांभाळतात आणि घौडदौड खूप जोरदार चालू आहे. मला वाटतं त्यांनी बऱ्याच राज्यांमध्ये आणि जिल्ह्यांमध्ये नवीन नवनिर्माण पण संस्था ब्रांचेस सुरू केलेल्या आहेत. नुकतीच आता जी ए जी एम झाली आजची, ती खूप यशस्वीपणे पार पडलेली आहे आणि ज्या समर्थपणे ही कार्यकारिणी होती त्यांनी गेली तीन वर्ष खूप कामं केलेली आहेत आणि आत्ता ह्या सगळ्यांचा जो विश्वास होता तो त्यांच्यावरच होता, म्हणून बिनविरोध त्यांना निवडून आणण्यात आले. बरं, एक आनंदाची गोष्ट अशी झाली, अखिल भारतीय महिला मराठा महासंघाच्या आमच्या अध्यक्षा सुवर्णाताई पवारांना यांना करण्यात आलं. मला वाटतं महिला मराठा महासंघाची कार्य खूप चालूच होती, पण मला वाटतं आता हे अधिक जोमाने चालते आणि आम्ही आम्हाला नेहमीच अभिमान असेल की दादासाहेबांच्या अध्यक्षतेखाली आम्ही ही धुरा सांभाळणार आहोत. मी महिला मराठा महासंघाची मुंबई सरचिटणीस नम्रता भोसले या सगळ्या नवनिर्वाचित जे झालेले आहेत त्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करते, शुभेच्छा देते आणि त्यांच्याकडून आमच्या खूप काही अपेक्षा आहेत आणि त्या नक्कीच ते पूर्ण करतील हे आम्हाला पूर्णपणे खात्री आहे, ही गॅरंटी आहे त्यांच्याकडून. अखिल भारतीय महिला मराठा महासंघाचा दणदणीत विजय झालेला आहे आणि ही अशीच ए जी एम नेहमी अशी सक्सेस होईल आणि ते यांच्या सगळ्यांच्या शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.